नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज श्री यमाई देवी यात्रेनिमित्त मौजा औंध येथे यमाई केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. मित्रांनो, या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स मित्रांनो कालच मित्रांनो काढण्यात आले होते. आणि मित्रांनो, निंबाळकर सरांचा सर्जा नक्की कोणत्या गटात पळणार ही सर्व सरांचे फॅन्स असतील किंवा सर्जाचे फॅन्स असतील यांना आतुरता असते. तर मित्रांनो, आज सरांचा लाडका सर्जा आपला गट क्रमांक छत्तीसमध्ये तास क्रमांक सहावरून मित्रांनो आपला पलताना दिसेल. तर मित्रांनो, उद्याच्या मैदानासाठी gharnikicha raja सुद्धा मित्रांनो सज्ज झाला आहे. तर आपल्या सर्वांना आतुरता असतेच की राजा नक्की कोणत्या गटात पळणार. तर मित्रांनो, राजाच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिले चिठ्ठ्या तर मित्रांनो गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक सहावरती, तर दुसरी चिठ्ठी मित्रांनो निघाली आहे गट क्रमांक चौतीसमध्ये तास क्रमांक चारवरती. या दोन गटांपैकी एका गटामध्ये मित्रांनो शंभर टक्के आपला राजा पळताना दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. तसेच मित्रांनो, सेमीला सेमीपात्र जे जे नंदी होतील त्या नंदी त्या नंदी ते सुद्धा नंदी मित्रांनो नक्की कोणत्या सेमीमध्ये कोणत्या तासावरून पळतील ही सुद्धा अपडेट व्हिडिओमार्फत मी देत असतो. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमी नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.